मुरगूड- कुरणी बंधाऱ्यालगत नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बंधाऱ्याजवळ शेण, खराब झालेले अन्न, प्लॅस्टिकच्या बाटल्या तसेच इतर घन कचऱ्याचे ढिगारे अडकून पडले आहेत. अनेक दिवसापासून हा कचरा न काढल्यामुळे परिस्थिती गंभीर बनली असून प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार पुलावरून जाणाऱ्या वाहन चालकांना व प्रवाशांना नाक धरून प्रवास करावा लागत आहे. नदीचे पाणी वापरणाऱ्या नागरिकांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले असून दूषित पाण्यामुळे मोठ्या आजारांचा धोका वाढल्याची चिंता व्यक्त होत आहे. याचबरोबर पाण्यातील प्रदूषणामुळे जलचर मृत अवस्थेत आढळत असल्याचेही नागरिकांनी सांगितले. पूर्वी मुरगूड येथील शिवभक्तांनी पुढाकार घेत नदी स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ केला होता. मात्र सध्या प्रशासनाकडून आवश्यक ती उपाययोजना न झाल्याने पुन्हा कचऱ्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे तातडीने कचरा हटवून नियमित स्वच्छता, कचरा व्यवस्थापन आणि प्रदूषण नियंत्रणासाठी ठोस पावले उचलावीत, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन बंधाऱ्याची स्वच्छता करून दुर्गंधी व प्रदूषणाचा हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा आंदोलनाचा इशाराही दिला आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.